बया, झाडं लयच वाहिले ती, जरा पाणीच घालते म्हणजे जरा टवटवीत होतील.
अगं अगं अगं, पाणी ओततेस का काय करतेस ही?
ओ, एवढं काय झालंय वरडायला?
एवढं काय झालं म्हणजे? पाणी भराय तुला नेट लागत नाही, मला नेट लागते. माझी कंबर गेल्या पाणी भरून.
अहो, जरा झाडाचं पाणी घातलं म्हणून एवढं काय झालं? आणि तुम्ही म्हणताय नाही मी पाणी भरत्या, मी पाणी भरत्या. तुम्हाला दिवसभरात एवढं पण काम नको बी? नुसता तोंडाचा बाजार क्याव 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 करत बसायचं. त्याच्यापेक्षा जरा काम केलेलं चांगलंच आहे की.
जा फोडवणे, माझं बघते पाणी घालायचं का काय करायचं. सोड इकडं.
या म्हातारीच्या कोण नादाला लागायचं?
होय, माझ्या नादा लागायचं. उठ पाटाची, भर पाणी तू उद्या.
अगं बया, तुला काल नारळ सोलाय सांगितलेलं, आज सोलाय लागलेस व्हय? एवढी हलकी आहेस व्हय?
तुम्ही किती हलकाय ते माहिती की. बसलेल्या जागेलाच मला चहा दे, पाणी दे, मिसरी दे करत असताय. आणि मला एवढंच काम नाही, घरातले ढीगभर काम असतात. तुमच्यासारखं नाही निवांत बसून नुसती गावाची मापं काढायची.
होय ग बया.
तुमच्या ह्या किरकिरीचा वैताग आलाय मला. एक मिनिट सुद्धा घरात थांबू वाटत नाही.
जा की मग, तुला कोणी अडवल्या?
असं वाटते नारळच घालावा डोसक्यात.
होय होय होय, जावा.
म्हातारीने तर वैताग आणलाय नुसता, सारखी बड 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 करत असत्या. पण या म्हातारीचं तोंड बंद करायला मी काय करू? आयडिया. आता कशी या म्हातारीची गंमत करते बघाच. मी पण तिची सून आहे. सासूबाई.
<laughs> आला सवय, मला माहित होतं तुम्ही तासाभरात माघारी येताय.
मी तुम्हाला काय रागात बोलली असली तर मला माफ करा. माझी चूक मला कळल्या.
बरी लवकर कळली.
मी तुमच्यासाठी सरबत करू?
विचारायचं आहे, करा की.
बर बर, थांबा, मी आले लगेच.
हं, कधी नाही ती द्यायला लागली. पण ती नव ही एवढ्यात कशी काय सुधारली? कशी काय सुधारणा सुधारली एवढं बरं.
आता म्हातारीची चांगली चिरवते, तिची बडबड कशी बंद करते बघा. सरबत पाहिजे ते आता चांगलं सरबत. हे घ्या सासूबाई सरबत. कसं झालंय?
मस्तच केलाय बघ.
प्या प्या, सगळा प्या, म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या तोंडाला चांगलाच आराम मिळेल.
काय म्हणलीस काय?
नाही नाही, सगळा प्या हो, म्हणजे तुम्हाला आराम मिळेल. मी जाऊ का? मी हयात. काय झालं? बोला की आता, बोला का बोलायला ना नरडा आवाला का आता? पाक तोंड बंद केले तरी तुमच्यात काय सुधारणा आहे का? म्हातारी नुसती माझ्या मागे किर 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 करत होती, पण तुम्हाला असं बघून एक नाही माझ्या मनाला लई समाधान वाटलं बघा.
अबे साले.
आता मला खरी सुखाची झोप लागेल. आता बसा वरडत करत, मी चालले झोपायला. Bye bye.